नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar Infinity Spardha Pariksha Academyच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. नवी मुंबई महानगरपालिकेसंदर्भात एक नवीन अपडेट आलेली आहे. काही उमेदवारांना टायपिंग मधून सूट देण्यात आलेली आहे. आता ही सूट त्यांना आधीपासूनच होती, परंतु जाहिरातीमध्ये त्याचा उल्लेख नव्हता. आता त्यांनी शुद्धीपत्रक काढून याचा उल्लेख जो आहे तर तो केलेला आहे. याच्याविषयीची अधिकृत माहिती त्यांच्या वेबसाईटवर आलेला आहे. आपण त्यांच्या वेबसाईटवरूनच ती संपूर्ण माहिती जी आहे तर ते बघणार आहोत. आणि तुम्ही देखील नवी मुंबई महानगरपालिकेसाठी जर तयारी करत असाल तर तुमच्यासाठी टेस्ट सिरीज सॉल्व्ह करणं हे फार महत्त्वाचं आहे. याच्यासाठी आपण शंभर पेक्षा अधिक टेस्टचा समावेश असलेली टेस्ट सिरीज लॉन्च केलेली. याची प्राइस आपण फक्त एकशे नव्याण्णव रुपये एवढीच ठेवलेली आहे. त्यासोबतच येणाऱ्या सर्व सरळ सेवा, महानगरपालिका, तलाठी भरती असेल, नगर परिषद भरती असेल, या सगळ्यांसाठी उपयुक्त असा ऑल इन वन बॅच आपण लॉन्च केलेले. ती पूर्णतः रेकॉर्डेड फॉर्ममध्ये असणार आहे, ज्याच्यामध्ये मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता हे विषय आपल्याला पाहायला मिळतील. आणि याची जी प्राइस असणार आहे तर ती किती असणार आहे, तर ती नऊशे नव्याण्णव रुपये जी आहे तर ती असणार आहे, ऑफर प्राइस असणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही या दिलेल्या नंबरला कॉल करा किंवा आपलं इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी हे जे ॲप्लिकेशन आहे ते डाउनलोड करा. चला तर आपण त्यांच्या वेबसाईटवरूनच माहिती घेऊया, कारण की खूप साऱ्या उमेदवारांना असं वाटतं की आपण जी कधी माहिती देतो की नवी मुंबई संदर्भात मुलांच्या मनात खूप कन्फ्युजन आहे की ॲड ओरिजिनल आहे नाही आहे. तर याच्यासाठीच आपण त्यांच्या वेबसाईट बघा N M M C dot G O V dot in, G O E dot in हे फक्त गव्हर्नमेंट वेबसाईटलाच भेटतं, कोणी पण नाही बनवू शकत. बघा त्यांच्या वेबसाईटवर आलेली ही जी अपडेट आहे तर ती बघा, ही अपडेट आहे त्यांच्या वेबसाईटवर आलेली. बघा काय म्हटले या शुद्धीपत्रकात, आपण व्यवस्थित बघून घेऊया. बघा, नवी मुंबई महानगरपालिका पदभरतीची जाहिरात तर सत्तावीस तीन दोन हजार चोवीस रोजी दैनिक वृत्तपत्रांमध्ये प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर जाहिरांच्या जाहिरातींच्या अनुषंगाने शुद्धीपत्रक जे आहे तर ते देण्यात येत आहे. याच्यामध्ये पहिलं जे शुद्धीपत्रक आहे ना तर ते संबंधित आहे अनाथ आरक्षण. त्याच्यामध्ये अनाथ आरक्षणचा उल्लेख नसेल तर त्याच्यासाठी त्यांनी एक टक्के जे अनाथ अनाथांना आरक्षण भेटतं तर त्याच्यात जागा उपलब्ध असतील. बघा, अनाथांच्या एक टक्के आरक्षणाच्या धोरणात बदल करण्यात आला आहे. त्यानुसार अनाथांसाठी आरक्षणाची पदे ही पदभरतीसाठी उपलब्ध असून पदसंख्येच्या तसेच शैक्षणिक प्रवेशासाठी उपलब्ध जागांच्या एक टक्का इतकी असतील. त्यानुसार नवी मुंबई महानगरपालिकेच्या जाहिरातींमध्ये हा जो बदल आहे तर तो महत्त्वपूर्ण बदल होणार आहे. बघा आता प्रत्येकाकडे म्हणजे बघा लेखालिपिक गट क याच्यातील एक पद अनाथ आरक्षणला भेटणार आहे. लिपिक टंकलेखनचं एक पद अनाथांना भेटणार आहे. बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी ज्याच्यासाठी फक्त बारावी पात्रता आहे एक पद भेटणार आहे. स्टाफ नर्स आणि नर्स मिडवाईफ याला जे आहे तर ते एक पद जे आहे तर ते त्यांना मिळणार आहे.
पुढं त्यासोबतच जो तुम्ही म्हणत होते जे टायपिंगची सूट ते मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी आणखी काही माहिती आहे, जसं की बघा, महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास यांच्या जी आर नुसार अनाथ मुलांना मागासवर्गीयप्रमाणे वय व फी मध्ये देखील सवलत देण्यात येत आहे. म्हणजे हा दुसरा, म्हणजे अनाथांना वय आणि सवलत दिलेली आहे. ठीक आहे. दुसरं पुन्हा पुढचं आहे, महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील महाराष्ट्र शासनाने दावा केलेल्या आठशे पासष्ट गावातील मराठी भाषिक उमेदवारांना संबंधित पदांच्या सेवा भरती नियमातील सर्व अटींची पूर्तता करत असल्यास त्यांना महाराष्ट्र शासनाच्या सेवेतील पदांवर नियुक्तीसाठी अर्ज करण्यास त्यांची गुणानुक्रमे निवड होत असल्यास महाराष्ट्र शासनाच्या सेवेतील ते नेमणुकीसाठी पात्र राहतील आणि सदर उमेदवारांना सर्व अटी शर्ती हे कोणासाठी आहे तर त्या आठशे पासष्ट गाव बेळगाव मधील मराठी भाषिकांसाठीच हा दुसरा नियम त्यांच्यासाठी आहे. पुढचा नियम जो आहे तर तो काय आहे, त्यांना रहिवाशींचा, कुठला रहिवाशीचा पाहिजे त्यांना त्या आठशे पासष्ट गावांमधील रहिवासी असल्याचा पुरावा त्यांच्याजवळ असावा. पुढे आता पुढचं महत्वाचं आहे की टायपिंग मधून सूट देण्यात आलेली आहे. बघा, टायपिंगसाठी तुम्हाला माहिती आहे की वेगवेगळे जी आर आहेत, त्या जी आर नुसार असं म्हटलंय की काही प्रवर्गातील उमेदवारांना ही टायपिंग मधून सूट असली पाहिजे. सगळ्यात आधी इथं काय म्हटलेलं आहे की बघा, इथं कोणाकोणाला सूट देण्यात येईल. बघा, लिपिक टंकलेखक आणि लेखालिपिक या पदावर अर्ज करण्यासाठी तुम्हाला माहिती आहे की त्यांना काय लागतं बघा, तीस मराठी आणि चाळीस इंग्लिश दोन टायपिंग प्रमाणपत्र असणं हे बंधनकारक असणार आहे. परंतु या पदावर अर्ज करणाऱ्या खालील प्रवर्गांसाठी कोणाकोणाला बघा, पहिलं तर आहे दिव्यांग, दुसरा आहे अनाथ प्रवर्ग, तिसरं प्रकल्पग्रस्त. प्रकल्पग्रस्तांसाठी असतंच नेहमी, पण या ऍड मध्ये मेन्शन नव्हतं तर ते पण मेन्शन झालेलं आहे. चौथा आहे भूकंपग्रस्त, पाचवा आहे पदवीधर अंशकालीन उमेदवार, सहावा आहे माजी सैनिक, सातवा आहे स्वतंत्र सैनिकांचे नामनिर्देशित पाल्य, आठवा आहे सन एकोणीसशे एक्क्याण्णवच्या जनगणनेचे कर्मचारी, नऊ आहे एकोणीसशे चौऱ्याण्णव नंतरच्या निवडणूक कर्मचारी. तर हे नऊ, तर हे वेगवेगळ्या नऊ संवर्गातील उमेदवारांना जे आहे तर ते आता लेखालिपिक आणि लिपिक टंकलेखन या पदासाठी अर्ज करताना टायपिंग लागणार नाही, टायपिंग प्रमाणपत्र लागणार नाही. म्हणजे या उमेदवारांना संधी आहे आणि यांनी जे आहे तर ते नक्कीच या पदासाठी फॉर्म जो आहे तर तो भरला पाहिजे. उमेदवारांच्या मनात दुसरी अशी शंका आहे की ही भरती रद्द होऊ शकते का, कारण की तेथील कार्यरत असणाऱ्या उमेदवारांनी तिथं कोर्टात अर्ज टाकलेला आहे. अशीच बाब रयत शिक्षण संस्थेसंदर्भात झाली होती. जेव्हा रयत शिक्षण संस्थेने टॅटच्या मार्कांवरून उमेदवारांची भरती केली तर तेथील अठरा वर्षापासून सर्व्हिस देणाऱ्या शिक्षकांनी कोर्टात केस टाकली आणि शेवटी त्या पदभरतीला स्टे आला.
आता सुद्धा असंच होणार आहे की ते उमेदवार कोर्टात जाऊ शकतात. आता यावर भरतीवर स्टे द्यायचा की ती भरती कंटिन्यू ठेवायची हा निर्णय संपूर्णतः navi mumbai mahanagar palika आणि त्या कोर्टाच्या निर्णयाच्या अधीन असणार आहे. आपलं काम आहे अभ्यास करणं, तुम्ही अभ्यास करत चला. ही सरळ सेवा तसेच अन्य सरळ सेवा देखील तुमच्यासाठी येत असतील. पण जर तुम्ही हा विचार केला ही भरती रद्दच होणार आहे मग कोर्टातच जाईल, पण असं करू नका मित्रांनो. त्याच्यामध्ये तुमचाच जो आहे तर तो लॉस होणार आहे. तुमचा सेल्फ स्टडी हाच तुम्हाला जे आहे तिथपर्यंत पोहोचू शकतो तुमच्या ध्येयापर्यंत. म्हणून तुमचा अभ्यास व्यवस्थित पद्धतीने चालू द्या. तुमचा अभ्यासाची गती किती आहे, अभ्यास तुम्ही कशा पद्धतीने करताय, तर हे देखील तुम्ही वेळोवेळी चेक करणं इथं गरजेचे असणार आहे. याच्यासाठी सगळ्यात बेस्ट पर्याय मित्रांनो, तुम्ही टेस्ट सॉल्व्ह केल्या पाहिजेत जास्तीत जास्त. आता तुम्हाला असं सांगतो की तुम्ही आपली टेस्ट सिरीज हा घेणं न घेणं तुमच्या मनावर आहे, परंतु ज्यांची परिस्थितीही नसेल टेस्ट सिरीज घेण्याची त्यांच्यासाठी एक उपाय सांगतो. तुम्ही काय करायच्या, वेगवेगळ्या टी सी एसच्या रिस्पॉन्स शीट असतात, तर त्या रिस्पॉन्स शीट मधील पीवायक्यू सॉल्व्ह करा मित्रांनो. पीवायक्यू हे नक्कीच सॉल्व्ह केलं पाहिजे, परंतु त्या बुक घेण्यासाठी तेवढा खर्च, परत ते रिस्पॉन्स शीट प्रिंट करण्यासाठीचा खर्च, आणि ही परीक्षा होणार आहे ऑनलाईन, तर त्या खर्चाचा जर तुम्ही विचार केला तर आपल्या टेस्ट ही नक्कीच त्याच्यापेक्षा थोड्या कमी प्राइसमध्येच तुम्हाला बघायला मिळेल. तरी पण ज्यांना वाटतं की टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायची नाहीये मला, परंतु त्यांना मी एक सजेशन नक्की देईल की तुम्ही पीवायक्यू तर नक्कीच सॉल्व्ह केले पाहिजे. टी सी एचचे जे आधीचे पेपर झालेले आहेत त्यांचे पीवायक्यू तुम्ही जास्तीत जास्त पद्धतीने जे आहे तर ते सॉल्व्ह केलेच पाहिजे. सरळ सेवेच्या माध्यमातून सरकारी नोकरीचं जर आपलं ध्येय असेल तर त्याच्यासाठीच आपण एक अशी बॅच बनवलेली आहे की जे रेकॉर्डेड फॉर्ममध्ये आपण ठेवलेली आहे. याचा उद्देश असा आहे की आज बॅच घेतल्यानंतर तुम्हाला सर्वच्या सर्व लेक्चर्स हे अनलॉक स्वरूपात होतील. अधिक माहितीसाठी या दिलेल्या नंबरला तुम्ही कॉल करू शकता, ते तुम्हाला संपूर्ण माहिती देतील. आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.